नमस्कार, पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. अनेक वर्षांपूर्वीचा घडलेला एक सत्य किस्सा सांगतो. तो प्रशासकीय अधिकारी होता आणि ती त्याची बायको एका बड्या कंपनीत मोठ्या हुद्द्यावर होती. दोघांचं चांगलं चाललं होतं, पण याच्या कार्यालयातली एक तरुणी, एक उफाडी सेक्सी तरुणी त्याला आवडली आणि तो तिच्या प्रेमात पडला. बायकोला हिडीस फिडीस करायला लागला, दूर लोटायला लागला, दुर्लक्ष करायला लागला आणि दोघांमध्ये मग पुढे बिनसलं. सुरुवातीला वास्तविक एकमेकांवर खूप प्रेम करणारे, एकमेकांना जीवाला जीव देणारे ते दोघे वेगळे झाले. त्यानंतर बरीच वर्ष पुलाखाली पाणी वाहून गेलं. त्यानंतर तो आणि त्याची प्रेयसी एकत्र राहायला लागले. पण प्रेयसीशी देखील त्याचं फार काळ जमलं नाही, टिकलं नाही, कारण दोघेही वेगवेगळ्या धर्माचे होते, जातीचे होते. त्यामुळे वैचारिक मतभिन्नता त्या दोघांमध्ये होतीच. आणि जेव्हा प्रत्यक्ष संसाराला तिनं सुरुवात केली त्यावेळी ती डिस्टर्ब झाली. याचे विचार तिला किळसवाणे वाटायला लागले, घरातलं वातावरण आवडेनासं झालं आणि ती वेगळी झाली. त्यानंतर पुन्हा त्यानं आपल्या आधीच्या बायकोशी बोलायला सुरुवात केली. ती त्याच्यावर प्रेम करत होती. ती तो दोघेही विदर्भातले, म्हणून मला हा किस्सा माहीत. शेवटी त्याच्या महसूल मंत्र्यानं मध्यस्थी केली आणि त्या दोघांना एकत्र आणलं. पण तोपर्यंत फार वर्ष निघून गेली होती. दोघे पुन्हा एकत्र आले, पण तोपर्यंत याला मधुमेह झाला होता आणि तिची पाळी येईन अशी झाली होती. त्यामुळे दोघे एकत्र आले. दोघांनी प्रचंड पैसा कमावला. हा अर्थातच खूप भ्रष्ट होता, त्यामुळे पैशांची कमी नव्हती, पण मुलबाळ झालं नाही. ज्यासाठी ते आसुसलेले होते ते त्याला त्या प्रेयसीकडून मिळालं नाही आणि पुढे पत्नीकडून देखील. आणि आता या उतारवयामध्ये त्यांच्या पैशावर नातेवाईक त्या पैशांची लयलूट करतायत, मजा मारतायत.
मित्रांनो, राज आणि उद्धव ठाकरे या दोघांना तंतोतंत लागू पडणारा हा सत्य किस्सा, ही सत्य घटना. म्हणजे राज आणि उद्धव या दोघांमध्ये एकमेकांवर कमालीचं प्रेम होतं. उद्धव यांचं बिंदा आणि जयदेव या सख्ख्या भावांशी फारसं सूत नव्हतं. जयदेवशी तर त्यांचं कधीही जमलं नाही, पण त्या दोघांपेक्षा सख्ख्या भावापलीकडे उद्धव यांचं राजवर आणि अर्थातच राज ठाकरे यांचं बाळासाहेबांच्या संपूर्ण कुटुंबावर प्रेम होतं. किंबहुना भुजबळांनी सांगितलेला तो किस्सा तुम्हाला आठवत असेल की मीनाताई आणि बाळासाहेब राज घरी आल्याशिवाय जेवायचे नाहीत, एवढं बाळासाहेबांचं देखील राजवर प्रेम होतं. पण पुढे लग्नानंतर उद्धवची जी मूळ वृत्ती आहे ती उफाळून वर आली. त्यात लग्न झालं आणि जोड्याला जोडा, दोघांची वैचारिक भूमिका एकमेकांना साजेशी. त्यातून उद्धव यांनी राज यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून पक्षातले सारे संपवले, जे मी तुम्हाला आधीही सांगितलं आहे. आणि मला उद्धव किंवा शरद पवार किंवा अजितदादा यांचा कधीही राग येत नाही, ते माझे शत्रू नाहीत. पण त्यांनी त्यांच्या वृत्तीतून कसं स्वतःचं नुकसान करवून घेतलं, विशेषतः उद्धव यांनी कसं मराठी माणसाच्या भावनेला लाथाडलं, त्यांना रस्त्यावर आणलं, राग त्याचा येतो, उद्धवच्या वृत्तीचा राग येतो. उद्धव यांनी त्या पद्धतीनं वागणूक दिली नसती तर फार कुठल्या कुठे ते आणखी निघून गेले असते, पण ते घडलं नाही. आणि याच पद्धतीनं, त्या जोडप्याच्या पद्धतीनं उद्धव यांनी राज यांना बाळासाहेबांच्या खांद्यावर बंदूक ठेवत मातोश्री आणि शिवसेनेबाहेर काढलं. राज व्यथित झाले, बाहेर पडले. वर्षभर काय करावं हे त्यांना सुचत नव्हतं, अस्वस्थ होते. त्यानंतर मग पुलाखाली पुन्हा तेच अनेक वर्षे पाणी वाहून गेलं, पण तोपर्यंत वेळ निघून गेलेली होती. जसं त्याला मधुमेह लागला होता आणि तिची पाळी गेली होती, त्याच पद्धतीनं हे दोघंही राजकीयदृष्ट्या पूर्णतः खंगले होते, खचले होते. उद्धव तर विकलांग झाले होते, फार मागे पडले होते.
आणि त्यांच्या ते लक्षात आलं की आपल्याला राजकीय वैभवाच्या शिखरावर नेणारा खरा पाठीराखा राज होता. आपण त्याला उगाचच धोका दिला आणि त्यातून त्यानं उद्धव यांनी आपणून पुन्हा एकदा नात्याचा, मैत्रीचा, त्या जुन्या स्नेहाचा हात पुढे केला आणि ते दोघं पुन्हा एकदा काल परवा तुम्हाला एकत्र बसलेले सभा गाजवताना दिसले. पण मित्रांनो, तेच काळ फार पुढे गेला आहे, वेळ निघून गेलेली आहे. 9 मार्च 2006 वास्तविक राज यांना मनसेची स्थापना 10 मार्चला करायची होती, पण ते नको म्हणाले, कारण त्या दिवशी माझा वाढदिवस होता. गमतीचा भाग सोडा, पण 9 मार्च 2006 रोजी वाट पाहून शेवटी राज ठाकरे यांनी मनसेची स्थापना केली. मित्रांनो, त्यातला अत्यंत महत्त्वाचा एक पुरावा असा किंवा दुवा असा की राज यांच्या मातोश्री आणि उद्धवजींच्या मातोश्री मीनाताई दोघी सख्या बहिणी, सख्या जावा. माझ्या घरात तेच आहे. माझी काकू हीच माझी मावशी. आणि आज इतक्या वर्षानंतर देखील माझी जी चुलत मावस भावंड आहेत ते आणि आम्ही सख्या बहीण भावापलीकडे एकमेकांशी नातं जोडून आहोत, प्रेम करून आहोत. तेच नेमकं उद्धवजींचं राज यांच्या बाबतीत घडणं गरजेचं होतं. पण जिथे त्यांनी सख्या भावंडांना दूर केलं तिथे राज फार दूरचा प्रश्न होता. म्हणजे नाही म्हणायला वारसा हक्कातून जर माझी माहिती चुकीची नसेल तर मातोश्रीचा एक माळा त्यांनी स्मिता वहिनींना दिला, स्मिता जयदेव ठाकरे यांना दिला आणि एक अर्थातच बिंदांच्या कुटुंबियांना देण्यात आला. पण ते दोघेही तेथे राहत नाहीत, ते वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे राहतात. अर्थात वरच्या माळ्यावर त्या काळी ते राहत असून देखील केवळ तब्येतीचं कारण पुढे करत त्या दरम्यान बाळासाहेबांना भेटायला थेट त्यांच्या या कुटुंबियांना देखील मनाई होती.
उद्धवजींनी तसा एक अलिखित वटहुकूम काढलेला होता. फार अस्वस्थ होते सारे. राज तर बाहेर पडले होते, त्यांना देखील त्यानंतर काकांशी भेटणं बोलणं शक्य झालं नव्हतं. तरीही काकांना आपली आठवण येईल, कारण ते वडिलांसारखे. उद्धवला पुन्हा एकदा आपल्या मैत्रीची, आपल्या नात्याची, आपल्या सहकार्याची आठवण येईल, कुठेतरी उद्धवजी यांना पश्चाताप होईल आणि ते पुन्हा एकदा आपल्याला मातोश्रीवर शिवसेनेत बोलावून घेतील, असा राज आणि त्यांच्या आईला उगाचच असं राहून राहून वाटायचं, पण ते घडलं नाही. आणि म्हणून शेवटी वैतागून आणि एक आव्हान देत राज यांनी 9 मार्च 2006 रोजी, म्हणजे बाहेर पडल्यानंतर तब्बल वर्षभरानं मनसेची स्थापना केली. त्यानंतर उद्धवजींना कळून चुकलं होतं की आपण प्रसंगी कोणालाही ढुंगणावर लात मारली, कोणालाही बाहेर काढलं तरी तसूभर फरक पडत नाही, त्यातून आपली प्रगती होते आणि समोरचा सैरभैर होतो. आणि त्यातूनच त्यांनी स्मिता ठाकरे, मुकेश पटेलांपासून तर नारायण राणे असतील किंवा अगदी आत्तापर्यंत शिंदे सरकार असतील, शिंदे आपणहून बाहेर पडले, पण त्या साऱ्यांनाच त्यांना जे वाटायचं, मग ते घरातले असतील, घराबाहेरचे असतील, महत्त्वाचे असतील, त्या साऱ्यांना ते बाहेर काढत गेले. आणि जे त्यांच्यासमोर जी हुजूर म्हणायचे त्यांचा याच उद्धवजींनी शेवटपर्यंत सुभाष देसाई किंवा मनोहर जोशी केला. त्याच मनोहर जोशींना त्यांनी थेट स्टेजवरून बाहेर काढलं होतं आणि ते सारे शिव्याशाप त्यांना भोवले. उगाचच वाटत होतं की आपण ज्याला त्याला बाहेर काढतो आहे, ज्याला त्याला आपण लाथ घालतो आहे, त्यातून आपण मोठे होतो आहे. आणि त्याच गर्वातून, त्याच ओव्हर कॉन्फिडन्समधून उद्धवजींनी थेट नरेंद्र मोदी, देवेंद्र फडणवीस यांना देखील आव्हान केलं आणि त्यांच्याशी असलेले संबंध तोडले. मित्रांनो, सुरुवातीला ते यश अंगावर आलेल्या सुजेसारखं होतं, खूप मोठं वाटलं. उद्धवजी फार मोठे झाले असं त्यात वाटत होतं, कारण ते ज्यात हात घालतील तिथे सगळीकडे त्यांना यश मिळत होतं, निवडणुका जिंकत होते, दादागिरी होती, पैसा बख्खळ होता.
मराठी माणसाचा केवळ देखावा होता. महापालिकेतले सारेच्या सारे कंत्राट फक्त गुजरात्यांना आणि अमराठींना मिळत होते. जिकडे हात घालावं तिकडे या उद्धव ठाकरे आणि कुटुंबियाला यश मिळत होतं. पुढे त्यांनी कहर केला, थेट सत्तेत बसले, स्वतः मुख्यमंत्री आले आणि मुलाला मंत्री केलं आणि तेथूनच त्यांची राजकीय जीवनाची वाट लागली. अलीकडे त्यांच्या ते लक्षात आलं की आपण आता पूर्णतः संपलो आहे, संपत चाललो आहे. आणि त्यातूनच त्यांनी भोळ्या भाबड्या इमोशनल आणि बाळासाहेबांच्या कुटुंबावर मनापासून मनःपूर्वक प्रेम करणाऱ्या राज यांना जाळ्यात ओढलं, जवळ घेतलं. राज पुन्हा त्यांना बिलगले. आता कदाचित पुन्हा एकदा राज यांच्या भरोश्यावर ते पूर्वीसारखे दिवस उद्धव आपल्या पदरात पाडून घेतील. महापालिकेत किंवा राजकीयदृष्ट्या राज्यात संपलेले उद्धव पुन्हा एकदा काही प्रमाणात पुढे जातील, मोठे होतील. पण पुन्हा तेच राज यांच्या बाबतीमध्ये इतिहासाची पुनरावृत्ती नक्की होणार आहे. मित्रांनो, हा विषय इथे संपत नाही. यातले अनेक गुपितं मला पुन्हा एकदा उघड करायचे पुढल्या भागात. तूर्त एवढंच. नमस्कार.